वर्डी फाटा येथे कासट बंधूंकडून मनुदेवी पदयात्रेतील भाविकांची सेवा, अखंडपणे दहा वर्षांचा वारसा जपला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मनुदेवी पदयात्रेदरम्यान वर्डी फाटा येथे कैलासवासी सौ यशोदाबाई रमेश कासट व कैलासवासी रमेश कासट यांच्या स्मरणार्थ अखंडपणे सेवा देण्याचा परंपरागत उपक्रम सुरू राहिला. या सेवेचा आज दहावा वर्ष साजरा होत असून कासट बंधू उमेश रमेश कासट व अजय रमेश कासट यांनी आपल्या आई वडिलांचा वारसा जपत या सेवाकार्यात सातत्य राखले आहे. धुळे ते मनुदेवी अशी पायी पदयात्रा दरवर्षी हजारो भाविक भक्तांच्या सहभागाने पार पडते. यावर्षी सुमारे चारशे ते पाचशे भाविक भक्त या यात्रेत सहभागी झाले असून त्यांचे वर्डी फाटा येथे आगमन होताच कासट बंधूंनी भाविकांचे स्वागत करून त्यांना भोजन फराळाची उत्कृष्ट व्यवस्था उपलब्ध करून दिली. या सेवेसाठी उपवास असलेल्यांना फराळ व उपवास नसलेल्यांना मिसळ, भजी, केळी यांसह अनेक स्वादिष्ट पदार्थांची मेजवानी देण्यात आली. या उपक्रमातून सेवा हीच ईश्वर सेवा ही भावना प्रकर्षाने जाणवते. भाविक भक्तांनीही या सेवेमुळे आम्हाला कधीही प्रवासाचा थकवा जाणवत नाही, उलट आम्ही एका कुटुंबातील सदस्य असल्याची अनुभूती होते, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी बंधूंना आपल्या आई वडिलांची आठवण झाली. मागील वर्षी कैलासवासी रमेश कासट यांच्या उपस्थितीत भाविकांना मिठाई व फराळ वाटप झाले होते, पण यंदा त्यांची अनुपस्थिती जाणवत होती. भाविकांनीही या स्मृतींना उजाळा देत श्रद्धांजली व्यक्त केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही सकाळी आठ पूर्णांक तीस शतांश वाजता वर्डी फाटा येथून पदयात्रा सातपुड्याकडे प्रस्थान पावली. सवाद्य पायी यात्रेतील भक्तांची भक्तिभावना, उत्साह आणि सेवाभाव बघून वातावरण भारावून गेले. याप्रसंगी अजय कासट, उमेश कासट, सचिन महाजन, पिंटू दहाड, प्रेमराज पवार, छोटू किरमाणी, हरीश पाटील, भूषण पंचोली, आलोक बाहेती, राकेश दादा पाटील, संदीप महाजन, P R Mali, Hanumant Mahajan, Mangal Ingale, P D Mahajan, Rajendra Jain, Dinkarrao Deshmukh, Farooq Patel sir, Sachin Pardeshi, Vicky Bari, Amol Kasar, Mahesh Dahad, Chandrashekhar Patil, Manohar Patil, Bunty Adavatkar, Mohnish Khambayat, Bhavsha Bhoi, Mohan Mali, Komal Khambayat, Jagdish Salunkhe, Bhushan Rane Rajput, Bharat Gaikwad, Kamlesh Chaudhari, Ravi Chitte, Sagar Mahajan यांसह इतर मान्यवर व भाविक भक्त उपस्थित होते. या सेवाभावी उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत असून कासट बंधूंचा हा सेवाभाव भाविकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. वर्डी फाटा सेवा, श्रद्धा आणि भक्तीचा संगम. Ekta news channel subscribe, like, share करा.
चे आयोजक उमेश दादा कासट आहेत. अ, आज तुमच्या मित्रपरिवारातर्फे सालाबादाप्रमाणे पुनश्च एकदा इथं कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
एक आनंद असतो आणि सर्व गावातील पूर्ण सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत, सर्व युवा नेतृत्व आहेत, सर्व पोलीस डिपार्टमेंट आहे, सर्वांचे सहकार्य असतं आणि आई मनुमातेच्या कृपेने आणि आमच्या सर्वांच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम दरवर्षी करण्यात आम्हाला आनंद वाटतो आणि आलेल्या लोकांच्या आमच्या हातून काहीतरी सेवा होते.
तो आम्हाला एक बरा अभिमान वाटतो या गोष्टीचा. आणि आई मनुमाताने आमच्या गावावर, आमच्या पूर्ण परिसरावर असाच आशीर्वाद असायला पाहिजे, ही आई मनुमाता चरणी आमची प्रार्थना राहणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सलग किती वर्ष झाले आपल्याला कार्यक्रम घेताना?
आता सलग आपले नऊ वर्ष झालेले आहेत, हा कार्यक्रम चालू आहे आणि आपला अखंड सेवा आपल्याला चालू ठेवायची आहे. जोपर्यंत आपण आहोत, गावातील सर्व मंडळांचा सपोर्ट आहे, तोपर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे. आणि हा कार्यक्रम असा आहे की इथं हिंदू मुसलमान एक ते दर्शन होतं, असं आहे मनुमाता रथची पदयात्रा येते. इथं सर्व धर्मीय समभाव, सर्व धर्माचे लोक आणि उत्साहाने येऊन आणि या कार्यक्रमात सहभाग घेतात. हा फार मोठा आनंदाचे आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये जे लोक सांगतात तर आमच्या गावात जातीय सलोखा फार मोठा आहे आणि सर्व एक दुसऱ्याने प्रेमा आणि बंधुभावाने वागतात. हे या पदयात्रेच्या माध्यमातून लोकांना दिसायला भेटेल. अळावद म्हणजे एक ग्रेट गाव आहे आणि एकदम चांगलं असं म्हणजे देशात नाही असं आमचं गाव आहे.
बरं अ, बरं काचा उत्कृष्ट असं छान कार्यक्रमाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. चंद्रशेखर दादा, अ, आम्ही दिने दिनूदादा देशमुख यांच्याशी थोडी चर्चा करूया. दिनूदादा, काय वाटतं तुम्हाला, सलग नऊ वर्षांपासून उमेश कासट मित्र परिवारातर्फे हा कार्यक्रम घेण्यात येतो वर्डी फाटा येथे?
हे आमची जी कुलदैवत आहे मनुदेवी माता, ही सगळ्यांना आशीर्वाद देते, आशीर्वाद देईल. आणि आमचे जे वड मंगरूळ अळावत या वाशियातले जे लोक इथे एक एक सोबतीने लहान मोठे तरुण युवक मित्रपरिवार आणि उमेश कासट हे आज नऊ वर्षापासून हा कार्यक्रम करत आहे आणि सगळे मित्रमंडळी त्यांना मदत करतात आणि वरिष्ठ लोकांचे आशीर्वाद असतात, माऊलीचे सगळ्यांवर आशीर्वाद असतील अशी शुभेच्छा सगळ्यांना देतो. आईचे आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना लाभो अशी मी अपेक्षा करतो.
याच्यानंतर आता चंद्रशेखर दादा पाटील आपल्यासोबत आहेत. अ, दादा, अ, सलग नऊ वर्षांपासून उमेश कासट मित्र परिवारातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येतं वर्डी फाटा येथे. तर परिसरातील सर्व लोक, ज्येष्ठ नागरिक, पोलीस अ, प्रशासन सर्व इथे येतात आणि विशेष म्हणजे धुळे जिल्ह्यातून येणारी पदयात्रा इथं स्वागत करण्याचं, काय म्हणणार तुम्ही याच्यावर?
निश्चितच आनंद आहे. आमचे मित्र आदरणीय उमेश अण्णा कासट सालाबादाप्रमाणे गेल्या नऊ वर्षापासून कुलस्वामिनी मनुदेवी माता यांच्या रथाच्या संदर्भामध्ये सगळं भाविक महिलांच्या सोबत येत असतात. तर त्यांचं स्वागतासाठी चोपडा तालुक्याच्या वतीने आडावद, धानोरा, वर्डी, मंगरूळ ह्या परिसराच्या वतीने संपूर्ण परिसरातील भाविक भक्त, सर्व नेते मंडळी, पोलीस प्रशासन, होमगार्ड, सगळं आबालवृद्ध सगळंजण या भक्तिभावाचा आनंद घेत असतात. आणि हे जे भक्त येत असतात तर पायी चालणे वगैरे समर्पित भावनेने येत असतात, तर त्यांची कुठेतरी सेवा करण्याचा, कुठेतरी चहा पाणी नाश्ता करण्याचा उमेश अण्णा व त्यांचा मित्रपरिवाराचा प्रयत्न आहे आणि ही वर्डी परिसर हा सगळा तीर्थक्षेत्र उनपदेव असेल, वर्डी आदरणीय सोकनाथ बाबा गुरुवर्य यांचा, जगन्नाथ बाबा यांचा हा परिसर आहे. असा पुण्य पावनभूमीमध्ये या मनुदेवी माताच्या रथाचं स्वागत होतंय. निश्चितच याचा आम्हाला सुद्धा आनंद आहे. धन्यवाद.
अ, उमेश भाऊंनी सांगितलं की इथं सर्व धर्म समभावचं दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचं सुद्धा इथं दर्शन करतं. आपल्यासोबत अ, माजी मुख्याध्यापक फारुख पटेल सर आहेत. सर, अ, इथं अ, तुम्ही सुद्धा मागच्या चार पाच वर्षांपासून तुम्ही सुद्धा इथं येत आहात, काय म्हणणार तुम्ही?
खूप आनंदाचं पर्व मी या ठिकाणी म्हणेल, कारण पदयात्रा पदयात्रा म्हणजे एखाद्या तीर्थस्थानापर्यंत जाऊन केलेली तीर्थयात्रा. हा जो शब्द आहे हा पा द आणि त्रा यातून उत्पन्न झालेला आहे. मूळ हा जो शब्द आहे हा तो संस्कृतमधून आपल्याकडे आलेला आहे आणि तो पदयात्रा म्हणून आपल्याकडे रूढ रूढ झालेला आहे. प प याचा प म्हणजे पाय, पाय आणि द म्हणजे दफन करणे आणि त्रा त्रा म्हणजे त्रास. तर आपल्या पायांनी ज्या आपल्याकडून जी चुका झालेल्या आहे त्या आपल्या पायांनी चालून दफन करणे आणि त्रा त्रा म्हणजे त्रास. तर धा याला याचा जो त्रा आहे हा याचा अर्थ अध्यात्माशी जोडलेला आहे. त्रा म्हणजे त्रास. आपण काहीतरी प्राप्त करण्यासाठी आपल्याला शरीराला त्रास देतो, त्याला त्रास त्रा असं म्हणतात. या ठिकाणी अतिथी देवो भव या नात्याने उमेश कासट त्यांचं मित्रपरिवार यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ते दरवर्षी या ठिकाणी सर्व लोकांना ज्या जे या यात्रेत सहभागी होतात त्यांचा आदरातिथ्य करतात, त्यांचा सत्कार करतात, त्यांच्यासाठी इथे नाश्ता चहा पाणी याची व्यवस्था केलेली असते. तर एक खूप मोठं काम या ठिकाणी उमेशभाई कासट हे करीत आहे, त्यांचा परिवार करीत आहे. मी सर्व पदयात्रींना या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बरं, हे होते आमचे फारुख पटेल सर. अ, याच्यानंतर आम्ही हां पदयात्रेतून इथं आलेले आमचे ताई आहेत इथे धुळे इथून आलेले.
भाविक भक्त आहे.
मागच्या वेळेस पण तुम्ही होते आम्ही. हां, तर काय सांगणार तुम्ही इथं कसं अनुभव कसा येतो तुम्हाला अडावद परिसरामध्ये?
मी सुनंदा पुरुषोत्तम बाकले. आम्ही पुण्यात असतो, पण मनुदेवीचे जेव्हा आम्हाला पत्रकं येतात तेव्हा आमचं एक ओढ असते, दोन चार महिने अगोदर आपल्याला जायचं आहे जायचं आहे, आई आम्हाला बोलव, अशी एक ओढ लागते. आणि आज पाच वर्ष झाले आम्ही पदयात्रेत आहोत. खूप मजा येते, घरदार सोडून आठवण येत नाही. आणि रस्त्याने जे स्वागत करतात ना लोक, त्याचं तर आम्हाला भरून येतं की लोक आपल्यावर केवढं प्रेम करतात. आडावादवासी असू दे, चोपड्याचे असू दे, अगदी छोट्या छोट्या गावातनं लहान मुलं आमची वाट बघत असतात आणि खूप आनंदाने उत्साहाने जात असतो आणि कोणाला काही प्रॉब्लेम होत नाही. आमच्यासोबत डॉक्टर्स पण असतात. अ, सगळ्यांची काळजी घेतली जाते, मेडिसिन दिलं जातं. प्रत्येकाला अगदी विचारलं जातं की तुम्ही जेवलात का, तुम्हाला काही त्रास होतोय का, असं. त्यामुळे सगळे आणि एक कुटुंब असतं सगळं. आणि जाताना आम्ही सुखद अनुभव असे घेऊन जातात. बँडवाले म्हणजे सगळे आमची अशी काळजी घेतात, ड्रायव्हरपासून बँडवाल्यांचे एकमेकाला सांभाळून आम्ही जातो. धन्यवाद.